तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या maharashtra live1 YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अडीअडचणी आल्या त्या त्यावेळेस खंबीरपणे साहेबांच्या पाठीमागे उभे राहणारे कृष्णराव भेगडे साहेब आणि ज्यांचा वाढदिवस आज आपण साजरा करतोय. खरं तर आज चांगला योगायोग आहे की ज्या माणसाचा वाढदिवस आपण साजरा करतोय त्या माणसाच्या जीवनामध्ये म्हणजे हर हुन्नरी व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात आणि या जिल्ह्यामध्ये कुठलं असेल तर आदरणीय बापना साहेब. आणि आज होळीचा दिवस आहे. विविध रंग ज्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी सातत्याने आपण पाहिले आणि बोलण्यामध्ये अत्यंत परखड, कुठलीही गोष्ट जी ओटात तीच पोटात, त्यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण बापना साहेबांचं त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करू. सगळे ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत. खरं तर नामोल्लेख आता सर्वांचा होणं शक्य नाही. सगळे मायबापांची नेत्यांची दिलगिरी व्यक्त करतो. जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी प्रदीप दादा आहेत, तालुक्याचे अध्यक्ष तुमचे बबनरावजी भेगडे आहेत आणि आज बबनराव भेगड्यांचाही वाढदिवस आहे. त्याच्यामुळे पार्थदादाचा त्या ठिकाणी आज आपण प्रचाराचा नारळ फोडतोय आणि पार्थदादाचा उद्या आहे, म्हणून बबनराव भेगडे साहेबांनाही त्या ठिकाणी वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खरं तर आजचा हा दिवस आणि एवढा मोठा या ठिकाणी मेळावा आपण सुरू केलेला आहे. संतोष मोरे, तुम्ही या ठिकाणी घोषणा दिल्या, पण टप्प्याटप्प्याने दिल्या. पहिला राष्ट्रवादीच्या दिल्या, मग काँग्रेसच्या दिल्या आणि मग तुमच्या लक्षात आलं तर आघाडीच्या बी दिल्या पाहिजे, मग आघाडीच्या दिल्या. आता अवमेळ होता कामा नये, आता आघाडीच्या म्हणायच्या. कारण आता ह्या सगळ्या शुभेच्छा आपण देत असताना आमच्या मनसैनिक या ठिकाणी पंचायत समितीचे सदस्य आहेत बापू, त्यांनी सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं, राजसाहेबांची कालची भूमिका सांगितली, परंतु मला असं वाटतं पार्थदादाच्या भाषणाबद्दलही बोललं गेलं, पण ज्या ज्या वेळेस या राजकारणामध्ये एक आयर्न लेडी म्हणून ज्यांनी काम केलं, या देशाचं नेतृत्व केलं, त्या इंदिरा गांधींना सुद्धा सुरुवातीला हे गुढी आहे अशा पद्धतीच्या भावना त्या ठिकाणी त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीने तिला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता. पण आयर्न लेडी काय असते बोलता नाही आलं, पण त्याच्यानंतरचा काळ इंदिरा गांधींचा कोणी लपवू शकत नाही. आज पार्थदादाला कदाचित बोलता नसेल आलं काल, असं सगळ्यांचं म्हणणं आहे, पण मला वाटत नाही. मी त्या भाषणाला हजर होतो, अत्यंत चांगलं भाषण केलं. भाषण कमी केलं हे बरोबर आहे, पण भाषण अत्यंत चांगलं केलं आणि त्या भाषणाच्या आवाजामध्ये आपल्या बापाची धार होती, अजित पवारांचा आवाज होता, हे मात्र.
कारण शेवट एक लक्षात ठेवलं पाहिजे आपण की आपण किती बोलतोय, किती बारीक आहे. अरे 1400 वर्षात तपश्चर्या करणाऱ्या चांगदेवाला सुद्धा 16 वर्ष असणाऱ्या त्या ज्ञानेश्वरांना गुरु करून घ्यावं लागलं. राजकारणामध्ये वयाचं आणि भाषणाचं सांगितलं कोणी तुम्हाला? कारण शेवट अंगामध्ये विद्वत्ता असावी लागते आणि ती विद्वत्ता आपण पार्थदादामध्ये पाहिलेली आहे. आणि म्हणून मी आज एवढा मेळावा या ठिकाणी होतोय. खरं तर मी उमेदवार होतो, आता इकडे बोललं नाही पाहिजे, पण हा भाग सगळा इकडून तिकडे मी पाहिलेला आहे. कारण याही तालुक्यामध्ये सातत्याने मी अनेक कार्यक्रमाला या ठिकाणी येत असतो. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने आज पार्थदादाचं हे सर्व होत असताना आपण सगळ्यांनीच आज इथे बापूसाहेब आपण आहात, पलीकडे बाळासाहेब नेवाळे आहेत, अजून अनेक इच्छुक चेहरे आहेत. गणेश दादा आपण सगळे इच्छुक आहेत, एकदा इच्छुकांनी ठरवा आता, कारण सगळ्यांना सगळं मिळालेलं आहे. बापू अण्णाला उमेदवार दिली, बबनराव भेगड्यांना अध्यक्ष केलं, का बाळासाहेबांना त्या ठिकाणी चेअरमन केलं. आता सगळ्यांचे इच्छुक सगळे नक्की आहेत, पण आता बापू अण्णा थोडंसं सगळ्यांनी थांबून सगळे मतभेद बाजूला सारून आपला नेत्याचा मुलगा उभा राहतोय, एक कर्तृत्ववान मुलगा उभा राहतोय, आपण सगळ्यांनी थोडेसे वाद बाजूला सारून त्या ठिकाणी पार्थदादाला या विभागाचा त्या ठिकाणी खासदार तुम्ही करा, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगेन. आणि खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, पण चिठ्ठ्या चिठ्ठ्या येतात की उरका, वेळाभावी उरकून घ्या, वेळाभावी उरकून घ्या. पण मी एकच सांगेन की 56 इंच छातीबाबत साहेब बोलले, काल बोलले, पण 56 इंच 56 इंच 56 इंच जाऊ दे, आपल्याला छातीबद्दल बोलायचं नाही. पण ज्या काँग्रेसच्या 56 इंचाची ज्याची उंची नव्हती त्या लाल बहादूर शास्त्रीने आयुब खानला सांगितलं होतं भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये की आयुब खान त्यावेळेस म्हणले होते की मी सुरुवातीचा चहा प्यायला पंजाबला येईल आणि नाश्ता करायला त्या ठिकाणी काश्मीरला जाईल. त्या 56 इंची उंची नसणाऱ्या सुद्धा लाल बहादूर शास्त्रींनी लाहोरच्या पुढे जाऊन पाकिस्तानला ठोकलं होतं. हा इतिहास काँग्रेसचा आहे. त्याच्यामुळे 56 इंच छाती नाही लागत, उंची बी 56 इंच नव्हती, त्या माणसाने पाकिस्तानला त्या ठिकाणी जेरीस आणलं होतं. म्हणून आपण सगळ्यांना, पवार साहेबांनी सगळ्यांना दिलेला आहे, अजितदादांनी सगळ्यांना दिलेला आहे, भरभरून दिलेला आहे. आता त्यांच्या मुलाच्या बाबतीत कुणी हायगाय करू नका, ज्याला ज्याला काय करता येईल ते ते पार्थदादासाठी करा. आणि एकदा अजितदादाच्या स्वप्नातला त्या ठिकाणी हा जो विभाग आहे, हा जो परिसर आहे, हा जो त्या ठिकाणी खासदारकीचा भाग आहे, हा भाग सुजलाम आणि सुफलाम त्या ठिकाणी केल्याशिवाय पार्थदादा थांबणार नाही, एवढ्याच या निमित्ताने आपल्याला सांगतो.